रोटरी क्लब ऑफ सोलापूर नॉर्थतर्फे खास दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी मोफत करिअर गायडन्सचं आयोजन करण्यात आलं होतं.
हे आयोजन नवी पेठेतील शिवस्मारक हॉलमध्ये करण्यात आलं होतं. कार्यक्रमाची सुरुवात अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं आणि सरस्वती पूजनानं झाली. यावेळी खास पुण्याहून आलेले कोच योगेश नागपाल यांचं अमूल्य मार्गदर्शन विद्यार्थ्यांना लाभलं. प्रमुख अतिथी अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांचा सत्कार रोटरीच्या अध्यक्षा डॉक्टर जान्हवी माखीजा आणि संचालक सुनील दावडा यांनी केला. प्रास्ताविक आणि प्रमुख अतिथींची ओळख दीपक आहुजा यांनी करून दिली. यावेळी प्रीतम यावलकर यांच्या हस्ते योगेश नागपाल यांचा सत्कार झाला. अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांनी हे करिअर गायडन्स विद्यार्थ्यांसाठी किती महत्त्वाचं आहे हे सांगितलं आणि मुलांना त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी विद्यार्थी तसंच पालकसुद्धा मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या प्रसंगी MITचे प्राचार्य स्वप्नील शेठ, रोटरीच्या आरती गांधी, दीपक आर्वे, आसावरी सराफ, दौलत सीताफळे आदी मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन सचिव स्वप्नील कोंडगुळे यांनी तर आभार प्रदर्शन सुनील दावडा यांनी केलं.
वेगवेगळ्या करिअर्सची माहिती मिळाली असती तर आम्ही कदाचित दुसऱ्या करिअरकडे पण ऑप्ट करू शकलो असतो. करिअर निवडणं ही अत्यंत क्लिष्ट आणि गुंतागुंतीची प्रक्रिया आहे. आपले जे एक्सपर्ट आहे श्री नागपाल सर यांचा जो एक्सपिरियन्स आता अहुजांनी सांगितला, तर तो खूप महत्त्वाचा असा एक्सपिरियन्स त्यांना आहे. त्यांनी जे जे तुम्हाला काउन्सिलिंग जे करणार आहे ते तुमच्यासाठी खूप मोठं दिशादर्शक असं ठरणार आहे. कारण आजच्या या डायनामिक वर्ल्डमध्ये जिथे 10 वर्षापूर्वी आपण केवळ C++, जावा असे काही कोर्सेसवरती जॉब मिळवायचो, आता AI technology आलेली आहे आणि त्या टेक्नॉलॉजीमध्ये पण खूप अपग्रेड होत चाललेले आहे.